श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या घरी माता लक्ष्मीची पूजा ही होतच असेल. याचबरोबर काही जणांच्या घरी गजलक्ष्मीसुद्धा असते. काहींना गजलक्ष्मी खरेदी करायची सुद्धा असेल तर ग गजलक्ष्मी खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी? गजलक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीचं एक रूप आहे. गजलक्ष्मी खरेदी करताना ही नेहमी जोडीनं खरेदी करावी. एक गजलक्ष्मी आपल्या देवघरामध्ये कधीच पूजू नये. गजलक्ष्मीची जी सोंड आहे ती आशीर्वाद देत आहे असा भास असणारी असावी, म्हणजे उंचावलेली असावी. गजलक्ष्मीचा एक पाय पुढे व एक पाय मागे असावा, म्हणजे ती जणू चालत आहे, म्हणजेच आपली प्रगती चालू आहे असं वाटावे. अशा पद्धतीनं गजलक्ष्मी खरेदी करताना या गोष्टी लक्षात घ्याव्या. त्यानंतर तिच्या अंगावरती अशी छानशी शाल असावी, तिची शेपटी पायाला चिकटलेली असावी. अशा प्रकारे गजलक्ष्मी खरेदी करताना याही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे गजलक्ष्मी खरेदी करताना ती नेहमी भरीव खरेदी करावी. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असल्याकारणाने कोणी चांदीची, कोणी सोन्याची किंवा पितळेची गजलक्ष्मी खरेदी करतात. आजकाल बाजारात वेगवेगळ्या म्हणजेच प्लॅस्टिकच्या, त्यानंतर वेगवेगळ्या धातूच्याही गजलक्ष्मी उपलब्ध आहेत. तुम्ही शोभेसाठी म्हणूनही काही जण गजलक्ष्मी खरेदी करत असतं. गजलक्ष्मी ठेवण्याची पद्धत अशी आहे की कोणी देवघरामध्ये उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून ठेवत असतं. उत्तरेकडे कुबेरांची दिशा म्हणून मानली जाते. कुबेर हा धनांची देवता आहे. भरपूर धन असणारी देवता म्हणजे कुबेर देव. त्यामुळे उत्तरेकडे तोंड करून ठेवू शकता किंवा दरवाजाच्या बाहेर मोठमोठे राजवाडे किंवा हॉटेलच्या बाहेर तुम्हाला दिसतच असेल की गजलक्ष्मी उभ्या असतात, त्याही दरवाजाच्या बाहेर. त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. शोपीस म्हणूनही काही जण ज्या शोभेच्या गजलक्ष्मी असतात त्याही खरेदी करून ठेवतात. पण ह्या खरेदी करताना जोडीच्याच खरेदी कराव्यात एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि जे काही मी सांगितलं आहे त्यांची सोंड उंच आणि एक पाय पुढे, शेपटी चिकटलेली, भरीव या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊ शकता. साडेतीन मुहूर्तापैकी एका मुहूर्तावरती तुम्ही ही खरेदी करू शकता किंवा गुरुपुष्प अमृत योगावरतीही खरेदी केली तरी चालेल. तर ही छानशी अशी ही गजलक्ष्मी तुम्ही पाहिलीच असेल. गजलक्ष्मी प्रमाणेच अष्टलक्ष्मी ही लक्ष्मीचे स्वरूप आहेत. गजलक्ष्मी म्हणजेच धन द देणारी देवता होय. प्राण्यामध्ये हत्ती हा राजस प्राणी आहे. एकदा देवादिदेव इंद्र यांची सर्व संपत्ती समुद्राच्या तळाशी खोलवर गेली होती, तेव्हा याच गजलक्ष्मीने त्यांना ती संपत्ती परत मिळवून दिली.
अशी आख्यायिकाही आहे. आदिलक्ष्मी म्हणजेच आपली महालक्ष्मी. धनलक्ष्मीचीही एक आख्यायिका आहे. भगवान विष्णू आणि कुबेर कुबेरदेवांच्याकडून एकदा धन म्हणजेच संपत्ती कर्ज म्हणून घेतले होते. ते कर्ज फेडण्यासाठी भगवान विष्णूंना धनलक्ष्मीने मदत केली होती. म्हणून प्रत्येकावरती धनलक्ष्मीची कृपा राहावी म्हणून प्रयत्न करत असतात. तर अशा वेळी तुम्ही लक्ष्मी मातेला आवडत्या लवंगा, त्यानंतर वेलची, पैसा, अक्षदा आणि धन, हे धन घेताना नेहमी अखंड घ्यावेत, जेणेकरून हे तुटलेले कुठेच नसावेत. अशाची एक पोटली बांधावी आणि ती आपली जिथं धन, पैसा किंवा काही सोन्याचे वगैरे दागिने ठेवतो त्या ठिकाणी ही धनलक्ष्मीची पोटली लाल कापडात बांधून व्यवस्थित ठेवून द्यावी. याचबरोबर तुम्ही यामध्ये कवड्याही ठेवू शकता. कोणी पिवळ्या कवड्या तर कोणी पांढऱ्या कवड्या ठेवतं. कवड्या ठेवतानाही त्याची प्रथम घरी आणून अभिषेक वगैरे घालून त्या सिद्ध कराव्यात आणि मगच ठेवून द्याव्या. अशा प्रकारे पोटली बांधून तुम्ही जर तुमचं ज्या ठिकाणी धन आहे त्या ठिकाणी ठेवले असता धनलक्ष्मी तुमच्यावरती कायम प्रसन्न राहील. संतानलक्ष्मी, संतानलक्ष्मी म्हणजेच आपले अपत्य, अपत्य म्हणजेच मुले. आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावे म्हणून या लक्ष्मीची पूजा केली जाते. कडेवर बाळ, हातात दोन माठ, एक तलवार आणि एक ढाल असे ह्या लक्ष्मीचं स्वरूप आहे. वीरलक्ष्मी आणि विजयालक्ष्मी. संघर्षाच्या काळात विजय मिळवण्यासाठी आपण या लक्ष्मीला पूजतो. युद्धात आपले शौर्य दाखवण्यासाठी, सामर्थ्य दाखवण्यासाठी या लक्ष्मीची पूजा केली जाते. विजयाचं प्रतीक असणारी ही विजयालक्ष्मी लाल साडी, कमळावर बसलेली, आठ शस्त्र धरून दर्शवलेली असते. आता सगळ्यात लास्ट जी असते ती विद्यालक्ष्मी. विद्या म्हणजे शिक्षण, ज्ञान. या लक्ष्मीचे स्वरूप आहे पांढरी साडी, कमळ, चार हात, दोन हातामध्ये कमळाची फुले. अशा प्रकारे या अष्टलक्ष्मी आहेत. तुम्ही ज्या ज्या प्रकारे लक्ष्मीची पूजा कराल त्या त्या प्रकारे लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होत जाईल. लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीची जी तुम्ही छबी किंवा फोटो जे काही निवडणार आहात ते निवडताना ती नेहमी बसलेलीच लक्ष्मी घ्यावी, कारण लक्ष्मी माता ही चंचल आहे. उभी लक्ष्मी माता घेतली असता ती उभ्या उभ्याच निघून जाते. तिला बसण्यासाठी आग्रह करावा म्हणून ती बसलेलीच घ्यावी, कारण माता लक्ष्मीचा स्वभाव असा आहे की ती एका ठिकाणी कधीच स्थिर राहत नाही. या घरातून त्या घरात ती नेहमी चालत राहते. ज्या घरी सुख, शांती, ऐश्वर असतं किंवा स्वच्छता असते त्याच घरी माता लक्ष्मी असते, किंवा असं नसेल तर त्या घरी माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास्तव्य करत असते. म्हणूनच जितकं होईल तितकं आपल्या घरी स्वच्छता आणि मा वातावरण मंगल ठेवावं. पूजा अर्चा ज्या घरी होत असतात त्या घरी माता लक्ष्मी नेहमीच वास्तव्य करत असते. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न राहील असंच आपलं घरही आणि घरातील वातावरणही ठेवावं. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.